नुकताच केरळमधून एक आगळीवेगळी बातमी आली आहे. या आगळ्यावेगळ्या आजाराने पंधरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे आणि या आजाराला ब्रेन इटिंग अमिबा असे म्हटले जात आहे. केरळमध्ये दूषित पाण्यात राहणाऱ्या अमिबाने या मुलाचा जीव घेतला आणि या अमिबाने त्याचा मेंदू खाल्ला, त्यामुळे हा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. आणि याचे कारणमध्ये हा अमिबा मेंदूमध्ये जाऊन मेंदूच्या मेंदूतील ऊतींचा नाश करतो आणि या ऊती खातो, त्यामुळे हा आजार उद्भवतो. हा अमिबा जास्तीत जास्त साचलेल्या पाण्यात असतो आणि नाकाद्वारे तो आपल्या मेंदूमध्ये प्रवेश करतो. हा आजार क्वचितच घडत असल्याने यावर काही उपाययोजना अजून तरी आल्या नाही. या आजाराची काही सुरुवातीची लक्षणे. नंबर एक, डोकेदुखी, त्यानंतर ताप, त्यानंतर मळमळ आणि उलट्या होणे. या आजारावर हॅपीएस्ट हेल्थने काही डॉक्टरांशी चर्चा केली. हे डॉक्टर सांगतात की यावर कोणत्याही उपाययोजना आल्या नाहीत. हा आजार नाकाद्वारे घुसतो आणि मेंदूला संसर्ग निर्माण करतो. यासाठी काही अँटीफंगल औषधे आहेत, पण त्याचा अजून काही उपयोग झाला नाही. मात्र डॉक्टरांनी सांगितले आहे की यामध्ये मृत्यूचे प्रमाण नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. हा आजार केरळमध्ये जास्त वाढला आहे आणि याबरोबरच तमिळनाडूमध्ये देखील याचे रुग्ण सापडत आहेत. यामुळे केरळमध्ये काही औषधांचा उपयोग करण्यात आला, पण त्याचा काहीही उपयोग न झाल्याने दोन मुलांचा मृत्यू झाला. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.